ब्रेकिंग न्यूज, जरांगे पाटलांवरती SIT बसवा. अरे बसवा, SIT बसवा, CBI बसवा, ED बसवा, काही बसवा, कर नाही त्याला डर कशाची. पण जरांगे पाटलांवरती SIT बसवण्याच्या अगोदर मंत्रालयात धर्मा पाटलांनी आत्महत्या केली होती, त्याच्यावरती पण SIT बसवा. त्याच्यानंतर 250 मराठा पोरांनी फक्त आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आहेत, त्याच्यावरती पण SIT बसवा. आतापर्यंत शेतकऱ्यांनी जेवढ्या आत्महत्या केल्या त्याच्यावरती पण SIT बसवा. आणि जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्याचं नाव नाही घेतलं, एका उपमुख्यमंत्र्याचं नाव नाही घेतलं, तुमचंच नाव काय घेतलं, याच्यावरती पण SIT बसवा. बसवा SIT, होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी, जिथं उजडन तिथं उजडन. जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काल अधिवेशनामध्ये जरांगे पाटलांवरती SIT बसवण्याचं ठरलं. मी या गोष्टीचं समर्थन करतो. कसं? जर जर मंत्रालयामध्ये धर्मा पाटील या एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती, त्यांना आत्महत्या केल्यानंतर त्याचे जे नातलग होते त्या नातलगावरती पाळत ठेवली होती, तर ती पाळत कोणी ठेवली होती याच्यावरती सुद्धा SIT बसवा. मंत्रालयामधल्या फायली जळाल्या होत्या, याच्यावरती त्या कशामुळे जळाल्या, का जळाल्या, याच्यावरती पण SIT बसवा. मुंबई म्हणून एक बँक आहे, मुंबई नाही बरं का, मुंबई डबल मात्रे, मुंबई म्हणून एक बँक आहे, त्या बँक बंद का पडली याच्यावरती पण SIT बसवा. आतापर्यंत शेतकऱ्यांनी एवढ्या आत्महत्या केल्या त्याच्यावरती पण SIT बसवा. नारायण राणे समितीनं मराठ्यांना आरक्षण दिलं, ते कोर्टात का टिकलं नाही, कुणाच्या चुकीनं टिकलं नाही, याच्यावरती पण SIT बसवा. बरोबर आहे की नाही? आरक्षणामुळं मराठा समाज मागासलेला आहे, तो आता परिस्थितीनं दुबळा झालेला आहे आणि तो दुबळा का झाला याच्यावरती पण SIT बसवा. कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांचं मरण कोण करतंय याच्यावरती पण SIT बसवा.
बरोबर आहे की नाही? किती कोणत्या कोणत्या गोष्टीवरती SIT बसवणार आहे तुम्ही? का फक्त जरांगे पाटलांवरतीच SIT बसवणार आहे? 15 दिवस अगोदर ते वाळेकर फिळेकर ते कोणे बिने हे जी लोक आहेत फुटलेले आज जरांगे पाटलांच्या आंदोलनातून, हे लोक फुटायच्या अगोदर 15 दिवस जरांगे पाटलांच्या बाजूने बोलत होते, ते आज विरोधात बोलतात. त्यांच्यावर सुद्धा SIT बसवा, बसवा ना SIT. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मराठा आरक्षण सरकारनं दिलं आणि त्याच्या विरोधात ज्या ज्या लोकांनी पिटिशन दाखल केलं त्या त्या लोकांवरती सुद्धा SIT बसवा. होऊन जाऊन द्या ना मग. कायदा तुम्हालाच कळतो का? कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाच्या बापानी कायदा सगळ्यांसाठी बनवलेला आहे, ध्यानात घ्या तुम्ही. मग कायदा आम्हाला ती तेवढा आहे तेवढाच तुम्हाला पण आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे आम्हाला माहिती आहे. तुम्हाला जरांगे पाटलांचं आंदोलन फक्त मोडून काढायचं आहे. पण 4-2 कुत्रे तोडले तुम्ही आमच्यापासून, 4-2 कुत्रे फोडले, 4-2 कुत्र्यांनी वेगळी चूल मांडली, म्हणून आंदोलन बंद पडत नसतं. हे आंदोलन चालू आहे आणि ते चालूच राहणार. तुम्ही आता आचारसंहिता, अमक्या गोष्टी, 144 काय तुम्हाला लावता येईल ते लावा, पण तुम्ही आमच्यावर तशा बंद्या घालू शकता मराठ्यांवरती, पण तुम्ही मतदानात आमच्यावरती बंदी घालू शकत नाही ना. तुम्ही आम्हाला बळजबरी करू शकता का मतदान करा म्हणून? तुम्हाला निवडणुकीतून तुमची जागा दाखवणार म्हणजे दाखवणार. कुणाकोणावरती यासाठी लावणार तुम्ही? कुणाकोणावर लावणार? तुमच्याकडं कुणीच, तुमच्या वॉशिंग मशीनमधून जे जे लोक धुवून निघालेत आणि याच्या अगोदर त्यांच्यावर जे आरोप होते तर ते सगळे तुमच्याकडे आल्यानंतर धुवून निघालेत, तर ते आरोप असलेल्या लोकांवरती यासाठी लावणार का? कुणावर लावणार? फक्त समाज संघटित झाला म्हणून तुम्ही जरांगे पाटलांवरती यासाठी लावणार का? तो बारसकर महाराज काय बोलतो?
त्याला फोडून तो तुमचा कार्यकर्ता आहे, तुमच्यासोबतचे फोटो त्याचे व्हायरल होऊ राहिले, बरोबर आहे का नाही? हे जी तिघा जणांनी पत्रकार परिषद घेतली, हे तिघांचे फोटो एका लघु सूक्ष्म उद्योग मंत्र्याबरोबर निघू राहिले, सापडू राहिले त्यांच्याबरोबर फोटो त्यांचे. याचा अर्थ ते त्यांचे माणसं आहे, ते त्यांना दैवत मानित आहेत. आम्ही दैवत छत्रपतींना मानतो आणि छत्रपतीनंतर आम्ही मनोज जरांगे पाटलांना दैवत मानतो. ध्यानात येतं ना तुमच्या? मग तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला फक्त आंदोलन मोडायचंय, कळतं आम्हाला, पण आम्ही तुमच्या चपाट्यात सापडणार नाही. तुम्ही आमचं असं आंदोलन दाबलं, पण एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्ही आंदोलन दाबलं तरीही 2024च्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला दाबणार, पाडणार म्हणजे पाडणार. अजून तर मी व्हिडिओच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात पण नाही केली. ज्या दिवशी मी प्रचाराला सुरुवात करीन ना त्या दिवशी बरं तुम्ही माझ्या व्हिडिओवर बंदी घालता, पण माझ्या तोंडावर तर बंदी घालू शकत नाही ना. आणि मी कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही. आमचा एकच पक्ष, मराठा आरक्षणावर लक्ष. आम्हाला आरक्षण भेटलं. अहो तुम्हाला इतकी सोन्याचा चान्स होता, सोन्याची संधी होती का तुम्ही तुमच्या अंगावरती कैक पोते गुलाल टाकला असता आम्ही मराठ्यांनी, तुम्हाला तो गुलाल घेता आला नाही. तुम्ही आतापर्यंत काय सांगत होते? आणि हे 50%च्या वरचं 10% आरक्षण हे तुम्ही आम्हाला किती लाडी उडी लावा, आम्हाला माहिती ते टिकत नाही, अजिबात टिकत नाही ते. बर, तुमचं अजून एक बोलणं राहतं की जरांगे पाटलांच्या तोंडी कुणाची भाषा आहे? कुणाची भाषा आहे? बारामतीच्या काकांची? कोण बारामतीचे काका? जे जे माणसं आहेत, आता तुम्हाला सांगतो, मराठा आरक्षणाच्या लढ्यात गेलेले लोक मराठा समाजाचे, ते काय एका पक्षाचे आहे का कोणत्या? त्यांना राजकीय पक्षाचं घेणं देणंच नाही, असेच लोक तिथे गेलेत ना. म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांना कुलून दिलं लोकांनी आणि पाटलांच्या आंदोलनात सहभागी झाले. बरोबर आहे का नाही? का काही प्रॉब्लेम होता? मग जर जरांगे पाटलांच्या तोंडी तुमच्या हिशोबाना बारामतीच्या काकांची स्क्रिप्ट आहे, तर मग मराठा आंदोलन आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करणाऱ्या सदावर्तेच्या तोंडात कुणाची स्क्रिप्ट आहे सांगा तुम्ही.
अरे मी स्वतः जरांगे पाटलांच्या घरी गेलो, 2 पत्र्याच्या खोल्या आहेत एवढे एवढे. म्हणजे 2 एकरावाला माणूस आणि काही कोट्यवधीची स्टेट भाजीपाल्यातून कमावलेला माणूस. एक माणूस खरा आहे आणि एक जेलमधून आलेला आहे. तुम्ही जेलमधून आलेल्या माणसाच्या भाषा, त्याच्या तोंडातली भाषा तुम्हाला नाही दिसत. जरांगे पाटलांना कोयत्यानं तुडू म्हणलेले लोक, ती भाषा तुम्हाला नाही दिसत. जरांगे पाटलांनी शिव्या दिलेल्या तुम्हाला दिसतात. अहो साहेब, पाटलांनी तुम्हाला शिवी दिली, आम्हाला वाईट वाटलं. आई बहिणीवरून कधीच कोणी कोणाला बोलायचं नाही, पण तुम्हाला आई बहिणीवरून शिवी दिल्यानंतर जर राग येतो तर आमच्या समोर आमच्या आया बहिणीचे जर डोके फोडले जात असन, त्यांच्यावर गोळीबार केला जात असन, लाठीचार्ज केला जात असन, त्यांच्या डोक्यातून भळभळा रक्त वाहत असन आमच्या समोर, आम्हाला किती राग आला असन सांगा तुम्ही, आम्हाला किती राग आला असन. आणि तुम्ही तुमच्या डोक्यात फक्त एकच खटका, आंदोलन कसं दाबता येईल. तुम्ही असं आंदोलन दाबायचा कितीही प्रयत्न करा, पण आंदोलन दबत नाही. तुम्ही पडणार 2024च्या निवडणुकीत, पडणार म्हणजे पडणार, आम्ही पाडणार, मराठे पाडणार. तुमचं एक स्टेटमेंट होतं का मराठ्यांचे मतदान नाही झालं तरीही आम्ही निवडून येणार. मग तुम्ही मराठ्यांच्या मताशिवाय निवडून येऊनच दाखवा. मराठा आंदोलनाचा निवडणुकीवर परिणाम होणार नाही. आता परिणाम होतो आंदोलनाचा निवडणुकीवर का डोक्यावर ते कळन लवकरच, बरोबर आहे की नाही? पण एक मात्र खरं आहे भावांनो बहिणींनो, म्हणजे मी मनापासून सांगतो बरं का, एखादा खरा माणूस जर असला ना, त्याला संपवायला आहे का लई कोल्हे कुत्रे गिधडे येतात, त्यांना संपवायचं राहतं त्याला, ध्यानात घ्या तुम्ही. पण ज्याच्या मागं जनता आहे का, आता तुम्ही विचार करा, ज्यावेळेस अर्जुन आणि दुर्योधन हे श्रीकृष्णाकडे गेले त्यांच्या लढाईच्या अगोदर, बरोबर, त्यावेळेस अर्जुन पायाजवळ बसला, श्रीकृष्ण झोपलेले होते, अर्जुन श्रीकृष्णाच्या पायाजवळ बसला आणि दुर्योधन मनात इगो ना, तो काय केला, तो म्हणे मी कसं काय पायाजवळ बसन, तर तो बसला कुठं, डोक्याजवळ.
पण जनरली तुम्ही घ्या, माणूस झोपेतून उठल्यानंतर तो पुढं पाहतो असं, म्हणजे श्रीकृष्णाचं लक्ष कोणाकडे गेलं? अर्जुनाकडं. इथंच अर्जुन पहिल्यांदा जिंकला का? कौरव किती होते? 100. आणि हस्तिनापूरची अख्खी फौज कौरवाच्या बाजूने होती. भीष्मपिता म्हणू नका, द्रोणाचार्य म्हणू नका, सगळे माणसं, कर्ण म्हणू नका, हे सगळे माणसं कुठं होते? दुर्योधनाच्या बाजूनं. आणि अर्जुन फक्त हे 5च भाऊ होते आणि त्यांना कोणाला न्यायला आले ते? श्रीकृष्णाला. श्रीकृष्णाची जेवढी फौज होती अख्खी फौज दुर्योधनाने घेतली. त्याने विचार काय केला? एकटा काय करीन, एकटा काय करीन. तोच जो श्रीकृष्ण आहे का एकटा, तोच आमचा मनोज जरांगे पाटील आहे आज. तुम्हाला त्यावेळेस पण कळलं श्रीकृष्णाने काय केलं आणि काय नाही केलं. त्यांनी फक्त गाडी सारथी झाला रथाचा, बरोबर आहे ना? हातात काही शस्त्र घेतलं का? नाही. मग कपटी दुर्योधनाला काय वाटलं की हा हातात शस्त्र घेणार नाही, काहीच करणार नाही, मग याच्यापासून फायदा काय? म्हणून त्यांना ती सैन्य मागवलं, घेतलं, पण त्यांनी श्रीकृष्ण नाही घेतलं. आणि अर्जुनाने कोण घेतलं? श्रीकृष्ण. म्हणजे महाभारतात श्रीकृष्णाचा किती फायदा झाला पांडवांना हे सगळ्यांना माहिती. म्हणून मी सांगतो, आजच्या काळातला श्रीकृष्ण म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि माझी आपल्या मराठा भावांना बहिणींना इतकी तळमळीची विनंती आहे का बा, स्वयंपाक झालेला आहे, जेवायला ताटं वाढलेले आहेत, आपल्या समोर आलेलं आहे, फक्त असा घास मोडून इथपर्यंत आलेला आहे. फक्त तो आपल्याला खायचा आहे आता. ध्यानात घ्या, आपल्या समोरचं ताट कोण ओढून नेऊ राहिलं हे विचार करा तुम्ही. म्हणजे ह्या राजकारणी लोकांनी आपल्याला मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलेलं आहे. <coughs> मग आपण विचार करा, आपण काय करायचं आणि काय करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? नुसती मोटरसायकल घेऊन काय फायदा आहे आपल्याला? आपलं वावर सापडलंय, आपला उतारा सापडलाय, फक्त आपल्याला त्या वावरात जायचंय आता. आणि मराठ्यांना आरक्षण OBCतूनच पाहिजे का? तर हे 50%च्या वरचं आरक्षण कोर्टात टिकणार नाही, हा झाला पहिला मुद्दा. त्यांनी काय करेल माहिती आहे का? फक्त एक बोलून मोकळं व्हायचं.
त्यांना माहिती आहे ना आचारसंहिता लागणार, निवडणुकीत कोण निवडून येतं कोण नाही येत, परत पुढं कोर्टात टिकतं नाही टिकतं, पण निवडणुकीत मतदान तर घ्या मराठ्यांचं. म्हणजे तुमचा काय केला त्यांनी, वापर केला फक्त मराठ्यांचा निवडणुकीसाठी. तुम्हाला हे काय हाडूक फेकलेले हाडूक, मग हाडूक ते चघळायचं का यांच्या मागून घालून द्यायचं हे तुम्ही ठरवा, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपला वापर होऊन देऊ नका, स्वतःचा निरोध होऊन देऊ नका. ध्यानात घ्या तुम्ही, आपल्याला संपवायला निघालेले लोक, मग आपण त्यांना संपून द्यायचं का काय करायचं हे ठरवा तुम्हीच. फक्त आरक्षणाचं आंदोलन, जरांगे पाटलांचं आंदोलन अर्ध्यात सोडू नका. नाहीतर तुम्हाला सांगतो, आज जर आपण जरांगे पाटलांची साथ सोडली ना, येत्या काळात, येत्या भविष्यात आरक्षणासाठी कुणीच उठाव करणार नाही, कुणीच नाही. कारण त्यांना काय वाटन, अण्णासाहेब पाटलांनी स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतलेली आरक्षणासाठी, आपण नाव काढतो का त्यांचं? म्हणजे मराठे विसरून जातात, आपल्याला विसरायचं नाही. ध्यानात घ्या तुम्ही, आपल्याला आज जर आपण साथ दिली नाही तर भविष्यात कोणी म्हणन मराठी साथ देत नाहीत, त्याच्यामुळं मराठ्यांबद्दल आरक्षणाचा विषय काढायचा नाही. आज आपल्याला सगळं शिजून आपल्या ताटात आलेलं आहे, आपल्या तोंडात आलेला घास आपल्याला फक्त खायचा आहे, म्हणून आंदोलन अर्ध्यात सोडू नका. जरांगे पाटलांना साथ द्या, आमच्या राजाला साथ द्या, बरोबर आहे की नाही? तेव्हा हवा जरांगे पाटलांवरती SIT लावू द्या, CBI लावू द्या, ED लावू द्या, तो माणूस स्वच्छ धुतल्या तांदळासारखा आहे. आणि तसं पण आज कोणता माणूस धुतल्या तांदळासारखा आहे? तांदळाचा घोटाळा करणारे माणसं तिथे बसलेली आहेत. किती लोक आहेत? आणि राजकारणातली तुम्ही नावं सांगा, मी तुम्हाला सांगतो यांच्याकडे याच्यावर कोणता घोटाळा आहे, यांनी कोणता घोटाळा केलेला आहे. बिगर घोटाळ्याचं यांचं राजकारणच होत नाही. ही सत्य परिस्थिती. तेव्हा भावांनो बहिणींनो, हात जोडून विनंती करतो, पाया पडून विनंती करतो, जरांगे पाटलांना एकटं पाडू नका. आज जर हा कोहिनूर हिरा आपल्या ताब्यातून गेला ना, आपल्याला आयुष्यात भविष्यात कधीच आरक्षण भेटणार नाही. ध्यानात राहून द्या तुम्ही माझा शब्द. आरक्षण मिळवायचं आहे ना तर आपल्याला जरांगे पाटीलच पाहिजे.
ध्यानात घ्या तुम्ही. आणि SIT लावू द्या, काही लावू द्या. आता रस्ता रोको करणाऱ्या लोकांवरती गुन्हे दाखल चालू करायचं काम केलं. म्हणजे शब्द बदल. आणि तुम्हाला वाटलं ना जरांगे पाटलांनी शिव्या दिल्या, जर शब्द बदलला ना पुढच्यानी तर माणसाची चिडचिड होती आणि त्या चिडचिडमधूनही शिव्या निघाल्या असत्या. आम्ही समजून घेतो आणि जाऊन द्या, देऊन द्या शिव्या, काय फरक नाही पडत. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? माझ्या चुकलं असेल ना मी काही तर तुमच्या पायातली चप्पल काढा आणि ह्या मराठा भावाच्या तोंडात आणा. पण फक्त मराठ्यांसाठी कळकळ म्हणून बोललो, बाकी तुम्ही समजदार आहे. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.